नमस्कार, काय म्हणताय? आज काय स्पेशल? आज आपण बनवणार आहोत विदर्भाची खासियत असलेला आणि खमंग नागपुरी गोळेभात. हा जो गोळेभात आहे हा विदर्भातल्या लोकांचा अगदी जीव की प्राण असतो, त्यांचा वीक पॉइंटच म्हणा ना. पण खरं सांगू का, हा गोळेभात संध्याकाळच्या वेळेस जर आपण केला तर अगदी पोटभरीचा पर्याय ठरू शकतो. कारण संध्याकाळी कधी कधी पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. त्यावेळी जर हा गोळेभात केला तर हा सगळ्यांना अगदी वन पॉट मील म्हणतात ना, त्या पद्धतीने होऊ शकतो. हा गोळेभात घरात उपलब्ध असलेल्या आणि अतिशय कमी साहित्यात आपण आज बनवणार आहोत. बनवायचा आहे, जाऊयात किचनमध्ये. एक जाड बुडाची कढई आपण घेणार आहोत. या कढईमध्ये साधारण एक वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचं आहे आणि अतिशय कमी गॅसवर म्हणजे मंद आचेवर आपल्याला हे पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. पिठाचा रंग मात्र अजिबात बदलू द्यायचा नाहीये. अगदी कमी गॅसवर मंद आचेवर हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. घरामध्ये तुम्हाला या भाजलेल्या पिठाचा छान सुवास जाणवणार आहे. तर हा सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपण एका परातीत किंवा पसरट भांड्यात काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. आता हा खोबऱ्याचा किस अजिबात आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे, कच्चाच घेणार आहोत. आणि शेंगदाण्याचा कूट मात्र शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि अशा शेंगदाण्यांचा अर्धी वाटी कूट आपण यामध्ये घालणार आहोत. हे सगळं छान हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता घालणार आहोत मीठ, जे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हळद घालायची आहे आणि तिखटसुद्धा तुमच्या घरात कितपत तिखट हवं असतं त्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तर आपण तिखट घातलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक हा आहे धनाजिरा पावडर. ही धनाजिरा पावडर साधारण 3 ते 4 चमचे आपल्याला यामध्ये घालायची आहे, कारण या भाताला धनाजिरा पावडर ही खूप महत्त्वाची आहे. जेव्हा भात शिजत असतो तेव्हा या पावडरचा घरात तुम्हाला छान सुवास दरवळलेला जाणवेल. आणि यामध्ये आपण घालणार आहोत साधारण 2 ते 3 चमचे साखर, भरपूर कोथिंबीर आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे लिंबाचा रस. एक मोठं लिंबू, त्याचा छान रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि हे सगळं छान एकजीव हलवून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे हे पीठ अजून जास्त खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 चमचे तेल. तेल घातल्यानंतर हाताने हे तेल सगळ्या पिठाला छान लावून घ्यायचं आहे, कारण चमच्याने सगळीकडे नाही लागणार. हाताने छान चोळून चोळून ते पीठ सगळ्या पिठाला लावायचं आहे. ते तेल सगळीकडे लागल्यानंतर तुम्हाला पिठाचा रंग थोडा बदललेला जाणवेल. आता थोडं थोडं अगदी पाणी घालत घालत आपल्याला ते भिजवायचं आहे. पोळीसारखं किंवा पोळीसाठी जी कणिक भिजवतो एवढं आपल्याला नको आहे, त्यापेक्षा थोडं घट्ट आपल्याला भिजवायचं आहे. त्यामुळे अगदी प्रमाणात घेऊन आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण तो घट्ट गोळा यामध्ये मळून घेणार आहोत. आता या गोळ्याचे छोटे छोटे गोळे, छोटे छोटे बॉल्स आपल्याला बनवायचे. हे जे छोटे गोळे आहेत याचा आकार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता मी जो आकार बनवलेला आहे हा आकार आणि मी जो तांदूळ वापरला आहे साधारण 2 वाटी तांदूळ, हे प्रमाण अगदी सफिशियंट आहे. म्हणजे तेवढ्या भातासाठी एवढं डाळीचं पीठ हे सफिशियंट आहे. आता आपण घेणार आहोत कढई. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल साधारण 3 ते 4 चमचे घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरं हे घालायचं आहे. मोहरी आणि जिरं पूर्णपणे तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत तांदूळ, की जो मी अर्ध्या तासापूर्वी भिजवून ठेवला होता. साधारण 2 कप तांदूळ मी अर्ध्या तासापूर्वी भिजवून ठेवला होता. इंद्रायणी तांदूळ मी यामध्ये वापरलेला आहे. तर या तांदळाचा जो भात आहे याचा सुवास खूप छान येतो. 4 कप गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तिखट आणि मीठ जे आहे, मीठ घालत असताना आपण गोळ्यांमध्ये मीठ घातलं आहे त्याचा अंदाज घेऊन यामध्ये मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भात आपला शिजत आलेला आहे. परत एक 2 मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे. 2 मिनिटाची वाफ दिल्यानंतर तो जो भात आहे तो परत तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रमाण त्याचं खूप कमी झालेलं आहे. आता या वेळेला आपण त्यामध्ये आपण जे गोळे केलेले आहेत ते पेरणार आहोत. अगदी खालपर्यंत नाही घालायचे आहेत, कारण खालच्या बाजूनी भाताचा ओलावा आणि वरच्या बाजूनी ताट ठेवल्यानंतरची जी वाफ आहे त्यावर हे गोळे आपले शिजणार आहेत. बघा आपला भात किती छान तयार झालेला आहे. त्याचे गोळे पण शिजलेले आहेत आणि भात पण खूप छान तयार झाला आहे. आता ताटात भात वाढल्यानंतर त्यावर छान तेल, मोहरी आणि जिरं याची फोडणी घालायची आहे व्यवस्थित, कोथिंबीर पेरायची आहे आणि भात खायचा आहे. भात खात असताना गोळे पूर्ण त्या भातात कुस्करायचे आणि मगच भात खायचा आहे आणि मग त्याची जी चव आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला भात आवडला की नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.